युट्यूबवर बघलो का नाही योगा नाही अजून.
बघा मित्रांनो, चला या ठिकाणी बघा आम्ही चाललेले आता भोसरीला, गुरुजी बी चालले आहेत आता. आणि आमचे पोलीस पाटील साहेब, पोलीस पाटील बावीस वर्षे म्हणजे कमालाची गोष्ट नाही आहे.
पोलीस पाटील
एवढ्या दिवस पोलीस पाटील या पदावर काम करणं म्हणजे बरोबर आहे की लोक चार वर्षामध्ये काढून टाकतात, बरोबर आहे की राजकारण कार्य म्हणजे ऐतिहासिक आणि सामाजिक असं महान कार्य कर गावाला सांभाळणं, सुख एकमेकाच्या सुखादुखामध्ये धावून येणं, हे असं महान कार्य करतात.
<laughs> कार्य चांगलं आहे, गावाला सांभाळणं म्हणजे पोलीस पाटील,
अजून यांच्या अजून शंभर वर्षे जनतेला न्याय देणं, लोकांशी मन जिंकणं हे कलाच आहे ना मग भारी.
जनतेला न्याय नि- देणं, हा
लोकांना थोडं जमते का बावीस वर्ष म्हणजे. एका रविवारी येतो तुमच्याकडे, सुट्टी राहते ना रविवारी?
हा, येऊच नाही असंच नाही.
नाही नाही येतो येतो नक्की येतो.
चार वर्ष झाले येतो
मग तुम्ही या की मग कधी तर. मी नाही नाही येतो फॅमिलीसोबत येतो नक्की येतो.
काय आम्हाला आहे बघा, आम्हाला काय जास्त काम नाही. सुट्टी आली निघा.
नाही नाही नक्की येतो आता.
मुंबईला चार दिवस होते भाज्याची, तर काहीच काम नाही, उभा आयुष करा गेलं, जाय तिकडं जाय इकडं, राणीचा बाग बसून काय द्यावा गेलं.
हां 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 हां. राणीचं बघा आता आम्ही जाऊन येऊ मुंबईला.
राणीचा बाग बघले?
मी बघेल नाही, मुंबईला होतो बरं दिवस.
अरे यार लय भारी राणीचा बाग, भायखळ्याला येतो कोणी बघते राणीचा बाग बघ, लय भारी.
गेट ऑफ इंडिया बघ, गेट ऑफ इंडिया बघितलं तिथं दादा म्हणजे राणीचा बाग बघ ना, बघा बघा.
आता मी आणलो की व्हिडिओ करून, हो लय
हां हां, लय भारी असेल ते.
बघत होते ना राधा
बघायचं एक वेळ जाऊन बघा मला.
शूटिंग केली आहे तिथे कासवर प्राणी संग्रहालय. हा पाखरायचं फक्त एक सेक्शन, पाखरच पोपट बायको पक्षाचे नंदनवन म्हणजेच राणीचा बाग. समजलं? हे वरी वटवागलं माहिती आहे का?
हां माहीत आहे की.
हे वटवागलं आहे त्या गार्डनमध्ये, राणीच्या बागेमध्ये हे वटवागलं आहे सारे. हे पेगविन, असे पेगविन आणून सोडले ना त्या म- उद्धव ठाकरेंनी. हे बघ पेगविन, कारण लय आहेत हरण आहे, पळत पळत
हां हां
हे ते ते हे फळालं छोटंसं हरण, वेगळी माकडं,
बरं, लय भारी आहे म्हणजे ते. हा.
हे माकडं इथं माकडं शूटिंग केलं मी तिथं. हे काय म्हणतात त्याला, पान घोडा काय म्हणतात, हां ते त्याची शूटिंग केलं.
हा, पानघोडा
हे चोखोबा केलेले, हे हत्ती प्रत्यक्षामधला, हे चोखोबा केले त्याचे.
ते.
हे बघ ताजमहाल हॉटेल.
हा, याच्या पुढे गेट ऑफ इंडिया आहे ना?
हा हेच गेट आहे इंडिया.
इथं जवळ
इथंच झाले.
ते बघले आम्ही.
हे बघ, हे बघ नवरा बायको आम्ही
हा, बोटीमध्ये फिरले आम्ही.
मध्ये एलिफंटा बघलं.
हा मोठं.
हे मुलगा छोटा,
हा हा, ते आहे का?
हा त्याला घेऊन गेलो.
लवकर लग्न झालं वाटतं तुमचं.
नाही नाही
किती लग्न किती वर्षामध्ये झालं तुमचं लग्न?
लग्न झालं नाही लवकर. हम्म? बावीस वर्ष आहे, बावीस तेवीस वर्ष आहे असताना.
बावीस वर्ष लग्न झालं. आमचं वीस वर्ष झालं.
हा मग त्याचं लग्न झाले आता, माझ्या लेकराला लग्न झालं
नाही, दोन हजार तीन ला लग्न झालं माझं.
नंतर झाले म्हणून घ्या असं अगोदर कुठे नाही माझं नव्वदला झाले.
नाही नाही, तुमचं किती मध्ये झालं? हा, मग लय अगोदर झालं तुमचं.
हा नव्वद एक नाव झालं. थांब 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 या.
नव्वद मध्ये आपण काय बा- बारावी काय फर्स्ट इयर का सेकंड इयर लागत होतं त्या पिरियड मध्ये.
बारावी झाली होती.
बारावी झाली होती.
हा फर्स्ट इयरला होतं, लग्न झालं, घरच्याला उरकून टाकले आयला जबरदस्ती म्हणून मागं पडला.
हा हा हा
नाही तर अजून मी दोन वर्ष चांगलो शिकायला दिलं नाही त्यांनी.
हा. बघा मित्रांनो, चला निघून आपण आता. हा?
कोणती गाडी आहे ती बारकी स्कूटी होती ना पहिले, येत होती.
तीच आहे माझी. कोणती? नाही नाही, हीच होती, हीच होती, हीच होती आमची.
ठीक आहे, जा बाबा.
बघा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. Okay, bye. असेच भेटत राहू नंतर. नाही, उद्या भेटावं लागेल.
कोणताही नाही, तसं काय नाही, कोणताही आपला कोणता धर्म चालेल.
चला, येऊ का गुरुजी? मी उद्या फोन करतो, व्हॉट्सअप नंबर पाठवतो त्यांचा. फोन करा, नंतर ऑफिसला या, भेटून करून देतो. मुलाला लावून दोघाला लावून टाकून देतो कंपनीमध्ये. हा,
तुम्ही हे सांगा, ऑफिस कुठं आहे ते येतो.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चलो ओके.
बरं.